पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. अहंकार संपला की मिटतो वाद आणि उगवते सुखसंवादाची पहाट. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारिखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे.
रामदास स्वामी म्हणतात, आपण वाद संपवायचा आणि संवाद सुरू करायचा आणि आपल्या विचाराने आपला अहंकार बदलायचा.
वाद म्हणजे काय ग?
मला नाही माहीत.
अगं, वाद म्हणजे भांडण.
तुझं झालंय का ग कधी कोणाशी भांडण?
हो, एकदा माझ्या मैत्रिणीची पेन्सिल हरवली होती आणि ती मलाच बोलत होती, तूच घेतलीस, तूच घेतलीस. मी तिला किती वेळा सांगितलं, अगं मी नाही घेतली, ती माझं ऐकतच नव्हती. मग झालं भांडण.
अरे चा, पण त्याच्यापेक्षा तुम्ही दोघींनी मिळून पेन्सिल शोधली असती तर?
हो, आम्ही शोधली आणि सापडली पण तिच्याच वहीत.
बघ, मी म्हणत होते ना तुला, असं म्हणून नव्याने भांडण नाही सुरू झालं तुमचं?
नाही नाही, माझी मैत्रीण आहे ना ती.
हा, म्हणजेच काय, जेव्हा कुणाशी वाद होतो, भांडण होतं, तेव्हा काय करायचं? त्या व्यक्तीमधले चांगले गुण आठवायचे आणि मग जिथे वाद संपतो तिथे
संवाद सुरू होतो.
विवेके अहंभाव हा पालटावा. विवेक म्हणजे काय?
चांगलं वागणं.
योग्य काय अयोग्य काय याचा विचार करायचा, ते समजून घ्यायचं. आणि खरं तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतंच, पण अहंकार असला ना माणसाकडे की माणूस रागाने आंधळा होतो, त्याला सहज सापडणारं उत्तर मिळतच नाही. म्हणूनच म्हणतात ना, अहंकाराचा नाश तिथे सुखाचा निवास.
मी फायनान्शियल ॲडवायझर असल्यामुळे मी अशा एका गृहस्थाला ओळखते की त्यांचा खूप मोठा बिझनेस होता. त्यांना एवढं मी मी करायची सवय होती की त्यांनी समोरच्या व्यक्तीला कधी किंमत दिली नाही आणि याचा परिणाम असा झाला की आज त्यांचा बिझनेस खूप डाऊन झाला. परिस्थिती इतकी खालावली की त्यांच्या सर्व प्रॉपर्टीज बँकेने टेक ओव्हर केल्या आणि माझ्याकडे असलेले इन्शुरन्स पॉलिसीज सर्व सरेंडर केल्या. मुलं मोठी झाली, त्यांच्याशीही त्यांचं पटेना आणि या अहंकारापोटी त्यांना स्वतःच्या रागावर पण नियंत्रण नाही ठेवता आलं. त्यामुळे त्यांची मानसिक स्थिती खालावली, ते हॉस्पिटलाइज झाले. आज ते टोटली मुलांवरती डिपेंडंट आहेत.
किती भयंकर.
आई वडिलांनी प्रॉपर्टी ठेवलेली असते, पण त्यांच्यानंतर दोन भावांमध्ये भांडण जुंपतं. कुठपर्यंत? अगदी कोर्टात जाईपर्यंत. ते कोर्टाच्या खेपा मारतात, वकिलांच्या फिया भरतात, त्याच्यासाठी पैसे खर्च करतात, अगदी लोन वगैरे सुद्धा काढतात त्याच्यासाठी. पण त्यांना आनंद कसला असतो? मला मिळाला नाही तरी चालेल, पण माझ्या भावाला मिळता कामा नये.
अगदीच वेडेपणा आहे हा.
तेच तर, अहंकारी माणसाला कळतच नाही की तो वेड्यासारखं आणि मूर्खासारखं वागत असतो. म्हणूनच
विवेक महत्वाचा.
जनी बोलण्यासारिखे आचरावे. दोन दिवस नळाला पाणी आलं नाही, तिसऱ्या दिवशी आलं की नळाच्या खाली बादली लावायची आणि मैत्रिणीशी गप्पा मारत दारात उभं राहायचं. कसं ना बाई, दोन दिवस पाणी आलं नाही, केवढा प्रॉब्लेम झाला, पाण्याचा प्रश्न हल्ली वाढतच चाललाय. नाही नाही नाही, पाणी वाचवायलाच पाहिजे. अगं पाणी वाचवायला पाहिजे म्हणतेस तू, पण नळाखालची बादली भरून वाहतीये, नळ बंद कर ना आधी. <laughs> हे लक्षातच येत नाही लोकांच्या. म्हणजे ज्याची आपल्याला अपेक्षा आहे लोकांकडून, तशीच अपेक्षा आपण आपल्याकडून पूर्ण करतोय का, ह्याच्याबद्दल विचार व्हायला हवा की नाही?
हो, म्हणजे इथेही विवेकबुद्धी वापरायला सांगतायत रामदास स्वामी.
क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे.
आपण देवाची पूजा करतो त्यालाच भक्ती म्हणतात ना?
पूजा करणं ही एक क्रिया झाली. भक्ती म्हणजे एखाद्यावर पूर्णपणे विश्वास ठेवणं, कोणतीही शंका न घेता.
नतमस्तक होणं.
आणि म्हणूनच मला असं वाटतं की भक्तीचा संबंध फक्त देवापुरता मर्यादित नाहीये. आपण आपल्या कामाची आणि ध्येयाची सुद्धा भक्ती करू शकतो बरं का. सध्या इंग्लंड विरुद्ध क्रिकेटची पाच कसोटी सामन्यांची मालिका चालू आहे, बघतेस की नाही? त्याच्यामध्ये यशस्वी जयस्वाल काय खेळतोय, त्यानं सलग दोन सामन्यांमध्ये द्विशतक ठोकलेलं आहे. उत्तर प्रदेशातल्या एका छोट्याशा दुकानदाराचा हा मुलगा अकराव्या वर्षी तो मुंबईत आला, कारण का तो त्याला क्रिकेटची भक्ती करायची होती. त्यांनी ना आझाद मैदानावर तंबू ठोकला आणि तो तिथेच राहिला तीन वर्ष बरं का. आणि आपली उपजीविका करण्यासाठी त्यांनी पाणीपुरी विकली, कोणतीही कामं करायला त्यांनी नकार दिला नाही, कारण त्याला क्रिकेटची भक्ती करायची होती. त्याचं कौशल्य, त्याची जिद्द, त्याची मेहनत करण्याची तयारी ही ज्वाला सिंग या प्रशिक्षकांनी हेरली आणि त्याला आपल्या घरी राहायला दिलं, त्याला प्रशिक्षण दिलं. क्रिकेटच्या भक्तीमुळे यशस्वी जयस्वालला मान, सन्मान, पैसा, प्रसिद्धी सगळं काही मिळालं. आझाद मैदानावर तीन वर्ष तंबू ठोकून जो मुलगा राहिला होता त्यानं वयाच्या बावीसाव्या वर्षी बँड्राला साडेपाच कोटींचा फ्लॅट स्वतःच्या कमाईवरती घेतलेला आहे. आपण जर योग्य गोष्टींची भक्ती केली तर नशिबाचे फासे आपण कसे पालटवू शकतो हेच याच्यावरनं सिद्ध होतं, नाही का?
किती छान बोलता ना तुम्ही सगळं, मला खूप आवडलं.
हो ना, तुम्ही जसं सांगताय ना आता मनाच्या श्लोकाचा अर्थ, तसं यापूर्वी मी कधी ऐकला नाही हो, आणि माझ्या वाचनात पण आला नाही. खूप बरं वाटलं तुमचं ऐकून.
धन्यवाद, धन्यवाद. मनाच्या श्लोकांचा हा उपक्रमच मी अशासाठी चालू केलाय की मन समर्थ व्हावं, आपण सक्षम व्हावं, याच्यासाठी रामदास स्वामींनी जे श्लोक लिहून ठेवले त्याचा आज जगत असताना आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो. आता हा जो उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका ना, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. कसं असतं, वाईट गोष्टींचा प्रसार आपोआप होतो, चांगल्या गोष्टींचा प्रसार आपल्याला करावा लागतो जाणीवपूर्वक. मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते आणि म्हणतेय इतना तो हम कर ही सकते हैं. आता व्हिडिओच्या प्रसाराचं काम तुम्ही सगळ्यांनी मिळून करा आणि मग म्हणा इतना तो हम भी कर सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.